श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत कन्या राशीच्या जातकांना केतुदेवांचं जागृत अवस्थेतील गोचर किती लाभदायक ठरू शकतं. केतुदेव सत्तावीस सप्टेंबर पासून पुढील पंधरा महिन्यांसाठी जागृत अवस्थेमध्ये आलेले आहेत. तुमच्या जीवनामध्ये केतुदेवांचे कोणते शुभ अशुभ परिणाम प्राप्त होऊ शकतात आता आपण समजून घेत आहोत. केतुदेवांची माहिती घेताना सर्वात प्रथम समजून घेऊयात केतुदेवांवरनं कोणकोणत्या गोष्टी पाहिल्या जातात, केतुदेवांचा अंमल कोणत्या गोष्टींवरती असतो हे समजून घेऊयात. वैराग्य प्राप्ती करून घेताना केतुदेवांची महती फार महत्वाची आहे. केतुदेवांची स्थिती तुमच्या जन्मलग्न कुंडलीमध्ये उत्तम असणं आवश्यक असतं. त्या माध्यमातून तुम्ही संन्यास दीक्षा किंवा वैराग्य हे स्वीकारू शकता आणि त्या अनुषंगाने तुमच्याकडनं आध्यात्मिक प्रगती उत्तमरित्या घडू शकते. भौतिकशास्त्राच्या दृष्टीने विचार केला तर उत्खनन विभाग या क्षेत्रामध्ये कार्य करणारा वर्ग यांच्यावरती सुद्धा केतुदेवांची कृपा छत्रछाया असणं तितकंच गरजेचं आहे. याबरोबर केतू ग्रहावरनं ज्योतिषशास्त्र, वास्तुशास्त्र, अंकशास्त्र, रेकीशास्त्र या संदर्भातील कार्य करणारा वर्ग यांच्यावरती सुद्धा केतुदेवांचं विशेष लक्ष किंवा आपण म्हणू की विशेष त्यांचा अंमल या सर्व गोष्टींवरती असतो. त्याचबरोबर तुम्ही चिकित्सा क्षेत्रामध्ये कार्य करता, तुम्ही डॉक्टर आहात, सर्जन आहात, तुमच्यासाठी सुद्धा केतुदेवांची स्थिती फार विशेष आहे तुमच्या जीवनामध्ये उत्कर्ष आणि प्रगती करून देण्यासाठी. याबरोबरच जो क्षेत्र वैज्ञानिक क्षेत्रामध्ये काम करतो, संशोधन कार्याचं काम करतो, औषध निर्मिती शास्त्रामध्ये काम करतो, तर अशा वर्गांना सुद्धा केतुदेवांची उत्तम उत्तम फळे आता मिळू शकतात. आध्यात्मिक प्रगती, धार्मिक कार्यामध्ये सुयश प्राप्त होईल का या सुद्धा गोष्टी केतुदेवांवरनं पाहिल्या जातात. मग अशा विशेष आणि महत्त्वपूर्ण ग्रहाबद्दल समजून घेताना सुरुवातीला समजून घेऊ हे नवग्रह मंडळातील नवव्या नंबरचे ग्रह आहेत. ग्रह मंडळामध्ये प्रत्येक ग्रहाला एक विशेष स्थान आहे, त्यातील नववं स्थान हे केतुदेवांना दिलेलं आहे. केतुदेवांना शिर नाही, ते धड आहे. त्यामुळे या केतुदेवांवरनं आपण प्रत्येक गोष्टी मनापासून करण्याची इच्छाशक्ती आहे का, म्हणजेच आपल्यामध्ये इच्छाशक्ती आहे का, अंतस्फूर्ती आहे का, हे आपण विशेष माहिती घेतो केतुदेवांवरनं. हे झालं सगळ्यात महत्त्वपूर्ण आणि चांगलं फळ आपण केतुदेवांवरनं समजून घेत असतो. याच केतुदेवांवरनं आपण समजून घेत आहोत कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्हाला विलंब, उशीर, त्याचबरोबर कुठल्याही गोष्टीमध्ये तुम्हाला अपयश येणार आहे का याबद्दलची सुद्धा माहिती आपण केतुदेवांवरनं समजून घेत असतो. गूढ विद्या कुठलीही असो, मग अर्थात ती अंकशास्त्र, ज्योतिषशास्त्र किंवा भौतिकशास्त्र, भूगोल, खगोलशास्त्रीय वर्ग या क्षेत्रावरती त्यांचा अंमल आहे. त्यामुळे तुमच्या कुंडलीमध्ये त्या केतुदेवांची स्थिती काय आहे ते परिणाम पाहण्यासाठी गरजेचं असतात. मग अशा या ग्रहाची माहिती समजून घेऊयात. तुमची रास कन्या आहे, कन्या राशीच्या जातकांना केतुदेव आता तुम्ही या सर्व सांगितल्याप्रमाणे क्षेत्रामध्ये कार्यरत असाल तर तुम्हाला काय फळ मिळू शकतं समजून घेऊयात. केतुदेव तुमच्या राशी कुंडलीतील सिंह राशीतनं बाराव्या घरातनं गोचर करत आहे.
बारावं घर हे कशाचं आहे? खर्चाचं आहे, व्यसनाचं आहे, कर्जाचं आहे, अतिरिक्त कर्जाचं आहे किंवा परदेशात राहण्याचं किंवा परदेशी वारीचं सुद्धा म्हणून ओळखलं जातं. मग या स्थानामध्ये जेव्हा सिंह राशीतनं केतुदेव जागृत अवस्थेत येतील त्यावेळेस त्या ठिकाणची फळे अधिकाधिक मिळतील. म्हणजेच तुम्ही परदेशात जाण्यासाठी उत्सुक आहात, प्रयत्न करताय, अपयश येत आहे. आता तुम्हा सर्व वर्गाला सांगू इच्छिते, तुम्ही आता प्रयत्नांची जोड वाढवायची आहे. नक्कीच उपासना आणि प्रयत्नांची जोड यामुळे तुमचं कार्य आणि कार्यक्षेत्रामध्ये सुयश निर्माण होऊ शकतं. तुम्हाला जाण्यासाठीचा जो प्रवास आहे किंवा तुम्हाला परदेशात जाण्याची जी इच्छा आहे ती इच्छा पूर्ण होऊ शकते. याबरोबरच तुम्ही आता लेखन कार्य करत असाल तर नक्कीच लेखन कार्य सुद्धा तुमच्याकडनं अतिशय उत्तमरित्या होऊ शकतं आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला नावलौकिक प्राप्त होऊ शकतं, कीर्ती प्रसिद्धी प्राप्त होऊ शकते. हे सुद्धा चांगलं फळ लेखक वर्गांना मिळू शकतं. केतुदेव बाराव्या घरात आहेत, त्यामुळे खर गेल्या काही महिन्यांपासून तुमच्याकडनं जास्तीत जास्त खर्च कुठल्याही गोष्टींवरती होत असेल त्या खर्चाला सुद्धा आता आळा बसू शकतो. म्हणजेच तुमच्याकडनं अपंग किंवा अंध व्यक्ती असेल, अवयवाने एखादा अपंग असेल, अशा व्यक्तीची सेवा सुद्धा केतुदेव आता करून घेतील. म्हणजेच या क्षेत्रामध्ये कार्य करणारा वर्ग जो आहे यांना सुद्धा उत्तम यश आता मिळू शकतं. तुमच्याकडनं सेवा कार्य अतिशय उत्तम घडू शकतं. अध्यात्माची जोड आता वाढणार आहे, सूक्ष्म आकलन होणार आहे. मला स्वतःला किती उपासना करणं आवश्यक आहे, मी कशा पद्धतीने उपासना केली पाहिजे याचं ज्ञान करून देण्यासाठी सुद्धा केतुदेवांची बाराव्या घरातील स्थिती उत्तम म्हणता येईल. केतुदेवांच्या प्रमुख तीन दृष्ट्या ज्या आहेत, ज्या ज्या ठिकाणी जातील त्या त्या ठिकाणची फळे अधिकाधिक चांगली तुम्हाला प्राप्त होऊ शकतात. केतुदेवांची एक दृष्टी जी आहे ज्या स्थानावर येते त्या ठिकाणचं फळ थोडंसं कमी होऊ शकतं. केतुदेवांची पंचम दृष्टी जी आहे ती राशीपत्रिकेतील चतुर्थ भावावर येते. चौथं घर हे वास्तू आणि वाहन सुखाचं आहे. वास्तू कार्य करता तुम्ही, वास्तुशास्त्रामध्ये काम करता किंवा वास्तू खरेदी विक्रीचं कार्य करता, वाहन खरेदी विक्रीचं कार्य करता किंवा ट्रान्सपोर्ट संदर्भातील कार्य तुमचं आहे, तुमचा बिझनेस आहे, तर नक्कीच तो आता डेव्हलप होऊ शकतो, त्यामध्ये यश येऊ शकतं. सॉफ्ट सॉफ्टवेअर किंवा ए आय मध्ये तुम्ही जॉबला असाल तर त्या क्षेत्रामध्ये सुद्धा तुम्हाला सुयश निर्माण करून देणारी स्थिती आता आहे. त्यामुळे केतुदेवांचं हे चांगलं फळ तुम्हाला या सर्व कार्यामध्ये, कार्यक्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला मिळू शकतं. याचबरोबर केतुदेवांची सप्तम दृष्टी जी आहे ती षष्ठ स्थानावर येते. सहावं घर कशाचं आहे? हे रिपू स्थान आहे, शनिग्रहाचं हे स्थान आहे. या स्थानावरून आपण राजकीय क्षेत्रामधील यश पाहतो, जमीन खरेदी विक्रीचे व्यापार पाहतो, आपल्याला कुठल्याही गोष्टीसाठी घेण्यासाठी जे ऋण आहे म्हणजे बँकेकडनं कर्ज आहे त्या कर्जासंदर्भातील विचार सुद्धा करतो. या ठिकाणी केतुदेवांची सप्तम दृष्टी येत आहे, त्यामुळे या सर्व क्षेत्रामध्ये काम करणारा वर्ग आहे जर तुम्ही बँकेमध्ये जॉबला आहात, तुम्ही कर्ज एखाद्याला देता, करून देण्याचं कार्य तुमचं असेल तर तुम्हाला सुद्धा सुयश निर्माण होईल. तुमच्याकडनं अनेक प्रकरणं मार्गी लागू शकतात कर्जासंदर्भातील आणि त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला नावलौकिक किंवा आर्थिक प्रगतीचे शुभ संकेत आता दिसून येत आहेत. याचबरोबर जमीन खरेदी विक्री करणाऱ्या वर्गाला सांगू इच्छिते, तुमच्याकडनं आता जास्तीत जास्त जमीन खरेदी होऊ शकते आणि त्याच पद्धतीने विक्री सुद्धा होऊ शकते. संमिश्र किंवा अधिकच चांगलं फळ तुम्हाला आता केतुदेव देऊ शकतात. आणि त्याचबरोबर ज्यांचं उत्खनन विभागामध्ये कार्य आहे, तुम्ही त्या ठिकाणी जॉब करता किंवा संशोधन कार्य करण्याचं तुमचं कार्य आहे, तर तुमच्याकडनं सुद्धा विविध प्रकारच्या लेणी, शिल्पकला या संदर्भातील कार्यक्षेत्रामध्ये यश निर्माण करून देणारी स्थिती आहे. तुम्हाला उत्तम उत्तम यश त्या माध्यमातून मिळू शकतं. तुम्ही प्रयत्न वाढवायचे आहेत, त्या कार्यामध्ये उत्तम तुमच्याकडनं काम होऊ शकतं. कला किंवा लेखन विभाग यामध्ये कार्य करणाऱ्या वर्गाला सुद्धा सहाव्या घरावरती दृष्टी आल्यामुळे अधिक त्या माध्यमातून आर्थिक लाभाचे शुभ संकेत दिसून येत आहेत. केतुदेवांची रोगस्थानावर दृष्टी आल्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारचे आजार असतील, अर्थात मधुमेह किंवा उच्च रक्तदाबाचा त्रास आहे, थायरॉइडचा त्रास आहे किंवा वाणीतील काही दोष आहेत, तर यासाठी जे काही आजारपण आहेत त्यावरती तुम्ही औषधोपचार घेताय परंतु यश येत नव्हतं, औषधांची मात्रा कमी जास्त होत होती, त्यामुळे आजाराची तीव्रता पण कमी जास्त होत होती. आता नक्कीच तुम्हाला योग्य औषध, योग्य डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळू शकतं आणि त्या माध्यमातून तुम्हाला जो काही आजार आहे, दीर्घ मुदतीचे आजार आपण या गोष्टींना म्हणतो, सांधेदुखी सुद्धा यामध्ये येते, तर नक्कीच या आजारातून बाहेर पडण्यासाठी योग्य मार्गदर्शन डॉक्टरांचं मिळू शकतं आणि त्या माध्यमातून औषधोपचार मिळाल्यामुळे तुम्हाला आजाराची तीव्रता कमी करून घेता येऊ शकते. हेही चांगलं फळ मिळेल. राजकीय क्षेत्र, सामाजिक क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला षष्ठ स्थानावरती दृष्टी आल्यामुळे तुम्हाला तुमच्या कामामध्ये उत्तम यश मिळू शकतं. समाजाच्या हितोपयोगी कार्य तुमच्याकडनं घडू शकतात आणि त्या माध्यमातून समाजप्रियता, नावलौकिक प्राप्त होऊ शकतं आणि त्या माध्यमातून तुम्हाला विशेष समाधान मिळणार आहे. तुमची कन्या रास आहे, प्रत्येकाला आनंद देणारी रास तुमची मानली जाते. कुठल्याही कार्यामध्ये स्वतः आनंद घेणं, त्यामध्ये आनंदित होऊन ते कार्यामध्ये सहभागी होणं अशी तुमची विशेष ओळख असते. आता या दरम्यान तुमची चिकित्सक बुद्धी जी आहे ना ती वाढणार आहे, कारण कन्या रास म्हणजे चिकित्सक बुद्धी अशा पद्धतीने ओळखली जाते तुमची रास. प्रत्येक गोष्टीमध्ये स्वतः करून पाहायचं, मला जमेल का, मी करू शकतो का, या गोष्टीचा विचार करायचा. अशा बुद्धिमान राशीची आपण आता माहिती घेतोय आणि हीच रास तुमची आहे. तुम्हाला आता केतुदेव अधिक सूक्ष्म ज्ञान प्राप्त करून देणार आहेत आणि त्या माध्यमातून तुम्हाला उच्च पदे अधिकार प्राप्त होणार आहेत. याचबरोबर केतुदेवांची नवम दृष्टी जी आहे ती अष्टमावर येते. अष्टमस्थान त्रिकभाव आहे. अचानक लाभप्राप्तीचे संकेत या स्थानावरून आपण पाहतो.
तर लाभप्राप्ती अचानक होणं म्हणजे काय? तुम्ही कुठलेही कार्यक्षेत्र निवडलेलं आहे, तुम्ही नोकरी करता किंवा बिझनेस करता, तर तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये नावलौकिक प्राप्त करून देणं, अचानक एखादं शुभ कार्य तुमच्या हातून घडणं आणि त्या माध्यमातनं, त्या कार्याच्या माध्यमातनं नाव प्राप्त होणं, नावलौकिक प्राप्त होणं आणि प्रसिद्धी, कीर्ती आणि पैसा प्राप्त होणं म्हणजे आर्थिक स्तर उंचावणं, हे चांगलं फळ देणारं स्थान म्हणजे अष्टम स्थान. सूक्ष्म ज्ञान संशोधन कार्य तुमच्याकडून आता घडू शकतं. तुम्ही लेखन कार्य करता, लेखक विभागात, प्रकाशन विभागात तुम्ही कार्यरत आहात, तर तुमच्याकडनं अधिक अधिकाधिक पुस्तकं आता प्रकाशित होऊ शकतात. त्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला उत्तम यश मिळू शकतं. सिनेमा, नाट्यसृष्टीमध्ये तुम्ही कार्यरत आहात, डायरेक्टर म्हणून तुम्ही काम करता, तर नक्कीच तुमच्यासाठी सुद्धा अतिशय शुभ संकेत या दरम्यान दिसून येत आहेत. याचबरोबर तुम्ही ऍक्टर आहात, अभिनय क्षेत्रामध्ये काम करता, तुमच्यासाठी सुद्धा केतुदेवांचं हे फळ अष्टमावरती दृष्टी दिल्यामुळे अतिशय शुभ प्रमाणात मिळू शकतं. पोलीस, अग्निशामक दल किंवा मिलिटरी यामध्ये कार्यरत असणारा वर्ग जो आहे यांना सुद्धा केतुदेवांचे चांगले फळ मिळू शकते. तुम्हाला सुद्धा सेवाभावी वृत्ती वाढणार आहे, कामामध्ये सुयश मिळणार आहे, कामामध्ये आत्मविश्वास मिळणार आहे आणि त्या माध्यमातून तुम्ही चांगलं तुमच्या खात्यामध्ये काम करू शकणार आहात. शुक्रदेवांचं अकरावं घर आहे, यावरती केतुदेवांची दृष्टी ज्यावेळेस येते त्यावेळेस या ठिकाणचं एक अशुभ फळ मिळू शकतं. ते म्हणजे आर्थिक स्तरामध्ये जशी प्रगती आपण आता पाहिली तसंच तुम्हाला कुठे गुंतवणूक करायची हा संभ्रम किंवा अयोग्य ठिकाणी गुंतवणूक होण्याचे चान्सेस वाढू शकतात. त्यामुळे कुठल्याही प्रकारची गुंतवणूक करताना विशेष लक्ष द्यायचं आहे. तुम्ही एखाद्या गोष्टीसाठी एखादी प्रॉपर्टी खरेदी केलेली आहे, ती तुमच्या कुटुंबातील इतर सदस्यांच्या नावे तुम्हाला करायची असेल तर त्यामध्ये सुद्धा सावधान, आता विचारपूर्वकच या गोष्टींना हात घालायचा आहे. त्या माध्यमातून कोणावरती अन्याय होणार नाही, अन्यथा अन्याय होण्याची शक्यता असते. आपण आपली एखादी प्रॉपर्टी कमवलेली आहे आणि आपल्या मुलांना किंवा अनेक कुठल्याही व्यक्तीला ती जर आपल्याला दान द्यायची आहे तर नक्कीच यावेळेस मात्र काही चुका होऊ शकतात. त्यामुळे विशेष काळजी तुम्ही घ्यायची आहे. ज्यांना आपण आपली संपत्ती आपल्या पुढील पिढीला सोपवायची असेल तर त्यावेळेस नक्कीच काळजी घेणं आवश्यक आहे. याचबरोबर कुठल्याही प्रकारच्या गुंतवणुकी, मग तुम्ही त्या रिअल इस्टेटमध्ये गुंतवणूक करायची असेल किंवा एखाद्या पैशासंदर्भातील पॉलिसी करायची असेल किंवा एखाद्या ठिकाणी तुम्हाला गुंतवणूक करायची असेल मोठ्या प्रमाणामध्ये कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये तुम्हाला गुंतवणूक करायची असेल तर नक्कीच या क्षेत्रामध्ये गुंतवणूक करताना सुद्धा बारकाईने विचार होणं आवश्यक आहे. त्या माध्यमातून अपयश येऊ शकतं किंवा चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक होऊ शकते. याबरोबर अकरावं घर हे शेतीसाठी बघितलं जातं, तर मोकळी जागा किंवा शेती ही तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्की करा. त्या त्यासाठी मात्र अतिशय शुभ योग येऊ शकतात. आयुष्यामध्ये अकराव्या घराला फार विशेष महत्व आहे, कारण ते त्रिकोण स्थान आहे.
अधिक शुभ स्थान म्हणून ओळखलं जाणारं हे अकरावं घर आहे, परंतु या घरावरती केतुदेवांची बारावी दृष्टी येते. केतुदेवांची बारावी दृष्टी अशुभ मानली जाते, या ठिकाणी ती येत आहे. त्यामुळे तुम्हाला मी सावधानतेचा इशारा दिला. जर तुम्हाला तुमच्या प्रॉपर्टी संदर्भातील काही कार्य करायचे असतील, कोणाला दान म्हणून द्यायचे असेल तर मात्र तुम्हाला थोडंसं विशेष लक्ष द्यावं लागेल, अन्यथा बाकी तुम्हाला शुभ प्रमाणातच फळे त्या ठिकाणची मिळू शकतात. तसेच आता केतुदेवांची उपासना समजून घेऊ, कारण उपासना केल्याने तुम्हाला आध्यात्मिक प्रगती होण्यासाठी, उपासनेमध्ये वाढ होण्यासाठी, भगवंताच्या नामामध्ये लीन होण्यासाठी मदत होऊ शकते. केतुदेवांची उपासना करणं काहीही अवघड नाही, अगदी सोपी उपासना केतुदेवांची आहे. दैनंदिनीमध्ये तुमची जी उपासना आहे त्यामध्ये एक उपासना आजपासून वाढवायची आहे, ती म्हणजे रीम केतवे नमः या मंत्राचा जप करायचा आहे. काळ्या रंगाच्या वस्तू दर रविवारी आणि बुधवारी दान द्यायचे आहेत. त्याचबरोबर बुधवारच्या दिवशी गोड पदार्थाचं दान कुठल्याही गोरगरिबांना केलं तर नक्कीच केतुदेव तुम्हाला प्रसन्न होतील. केतुदेवांनी आपल्याकडनं अधिकाधिक चांगलं शुभ कार्य करून घ्यावं म्हणून सुद्धा तुम्ही कुठल्याही दत्त मंदिरामध्ये भगवा ध्वज अर्पण करा, त्या माध्यमातून तुम्हाला शुभ आशीर्वाद केतुदेवांचे प्राप्त होऊ शकतील. आज आपण समजून घेतलं केतुदेवांची माहिती काय आहे, केतुदेव तुम्हाला कोणती चांगली फळे देऊ शकतात हे समजून घेतलं. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि त्याचबरोबर तुमच्या दैनंदिनीमध्ये ज्या काही अडचणी येत आहेत त्यातनं मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये मला संपर्क करू शकता. त्यासाठी खाली मी माझा whatsapp नंबर दिलेला आहे, त्यावरती तुमची जन्मतारीख, वेळ, जन्म ठिकाण ही माहिती पाठवू शकता, वेळ घेऊ शकता आणि नक्कीच माझ्याशी संपर्क करू शकता. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण ग्रहाच्या माहितीला घेऊन, तोपर्यंत आत्ता रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.